जालना महानगरपालिकेवर शिवसेने ताब्यात येणार. शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख भास्कर मगरे. आमदार अर्जुनराव खोतकर यांनी जालना शहरात विकासावर दिली भर. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेवर शिवसेनेचा ताब्यात येणार असल्याचा दावा शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख भास्कर मगरे यांनी केलाय. शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर यांनी जालना शहरात रस्ते, डीपी रोड, झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड. आमदार अर्जुनराव खोतकर यांनी विकासावर भर दिला असल्याचं शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख भास्कर मगरे यांनी केलाय. आज त्यांनी माध्यमांशी बोलताना हा दावा केलाय.
तर जालना महानगरपालिकेवर वकील साहेब काय काय वाटतं तुम्हाला?
आगामी काळात जालना महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा भगवा नक्कीच फडकल्याशिवाय राहणार नाही. कारण भाऊ आमदार झाल्यापासून जवळपास पाचशे कोटीचा निधी या शहरासाठी भाऊने विकास कामासाठी आणलेला आहे आणि त्यामधून जालना शहरामध्ये डी पी रस्ते असतील, तुमचं मेडिकल कॉलेज असेल किंवा तुमच्या अनेक विकासाचे कामे असतील, भाऊच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेले आहेत. जालना शहरामध्ये जवळपास बेचाळीस वस्त्या अशा आहेत की त्या वस्त्यांना पी आर कार्ड नव्हते, त्या पी आर कार्ड आण मिळवून देण्याचं काम हे भाऊच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून आज रोजी जालना शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये भाऊचा विकास काम झालेलं आहे आणि म्हणून अर्जुनराव खोतकर साहेबांच्या नेतृत्वाखाली नक्कीच जालना शहराची जी महानगरपालिका आहे हे आमच्या शिंदे गटाची शिवसेनेचा झेंडा फडकल्या फडकणारच आहे, ही मी खात्रीने सांगतो.